Kolhapur महानगरपालिकेच्या विविध विभागांची थकबाकी वाढली आहे. मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत वसुलीचं उद्दिष्ट पूर्ण करावं असे आदेश आयुक्त के मंजुलक्ष्मी यांनी सर्व विभाग प्रमुखांना दिले आहेत. मोठ्या थकबाकीदार मिळकतींवर तातडीनं नोटिसा बजावून बोजा नोंद करावा अशा सूचनाही त्यांनी दिल्या. Kolhapur महापालिकेच्या नगररचना, घरफाळा, पाणीपुरवठा, इस्टेट आणि परवाना विभागांच्या वसुलीचा आढावा आयुक्त के मंजुलक्ष्मी यांनी घेतला. नगररचना विभागानं आजवर एकावन्न कोटी रुपयांची वसुली केली आहे. एकतीस मार्चपर्यंत वसुली शंभर कोटी रुपयांच्या पुढे नेण्यासाठी नियोजन करावं, त्यासाठी पुढील पंधरा दिवसात दोन विशेष कॅम्प घ्यावेत असे निर्देश आयुक्तांनी नगररचना विभागाच्या सहाय्यक संचालकांना दिले. घरफाळा विभागाच्या सर्वेनुसार नवीन आणि अतिरिक्त बांधकामांची माहिती घेऊन नगररचना विभागानं वसुली करावी. कनिष्ठ अभियंत्यांकडे सर्वेची जबाबदारी देऊन दर आठवड्याला आढावा घेण्याच्या सूचना के मंजुलक्ष्मी यांनी अतिरिक्त आयुक्तांना दिल्या. घरफाळा विभागानं या वर्षात आत्तापर्यंत बावन्न कोटी एक्केचाळीस लाख रुपयांची वसुली केली आहे. घरफाळा थकबाकीदारांशी थेट संपर्क साधून वसुली करावी. नोटिसा देऊनही थकबाकी भरली नाही तर संबंधितांच्या मिळकतीवर बोजा नोंद करावा असे आदेश आयुक्तांनी दिलेत. तर शासकीय कार्यालयांची थकबाकी वसुली एकतीस मार्च पूर्वी करावी असंही त्यांनी सांगितलं. महापालिकेच्या पाणीपुरवठा विभागाची यंदा पस्तीस कोटी रुपयांची वसुली झाली आहे. मोठ्या थकबाकीदारांचा पाणीपुरवठा खंडित करावा. ग्रामपंचायतींच्या पाणीपट्टी थकबाकी वसुलीसाठी जिल्हा परिषदेच्या अधिकाऱ्यांशी समन्वय साधावा असं आयुक्तांनी सांगितलं. इस्टेट विभागानं केवळ सात कोटी पस्तीस लाख रुपयांची वसुली केल्याबद्दल आयुक्त के मंजुलक्ष्मी यांनी नाराजी व्यक्त केली. थकबाकीदारांना नोटिसा बजावून गाळे सील करावेत, होर्डिंग्ज थकबाकीदारांवर कठोर कारवाई करावी असे सक्त आदेश आयुक्त के मंजुलक्ष्मी यांनी दिलेत. तर परवाना विभागानं दोन कोटी बत्तीस लाख रुपयांची वसुली केली असून शहरातील सर्व दुकानांचा सर्वे करावा असंही त्यांनी स्पष्ट केलं. आयुक्तांच्या सूचनेनंतर तरी महापालिकेच्या सर्व विभागांकडून वसुलीची मोहीम प्रामाणिक राबवली जाणार का असा प्रश्न आहे.